शाळाबाबत पुन्हा बदल, नेमके काय? वाढत्या उन्हामुळे सर्व शाळांच्या वेळात व परीक्षेत मोठा बदल. उन्हाळी सुट्ट्या नाही, पालक शिक्षक संघटना संतप्त. नऊ मार्च अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ऐन उन्हाळ्यातील परीक्षांवर शिक्षक आणि पालकांचा संताप. पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार परीक्षा. पुणे राज्यभरातील सर्व शाळांच्या वार्षिक परीक्षांसाठी शिक्षण विभागाने वेळापत्रक प्रसिद्ध केले आहे. या वर्षीच्या परीक्षा पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार असल्याने पालक व शिक्षकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. वार्षिक परीक्षाचे वेळापत्रक बदलण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघाने केली आहे. दरवर्षी माध्यमिक प्राथमिक माध्यमिक शाळा परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये होत असतात. पंधरा एप्रिलपर्यंत परीक्षेचे कामकाज पूर्ण होऊन पुढील पंधरवडा वार्षिक निकाल पत्रिका तयार करून एक मेला निकाल जाहीर केला जातो. मात्र या वर्षाच्या उशिरा होणाऱ्या परीक्षांमुळे शिक्षकांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघाचे राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. राज्याध्यक्ष मारणे म्हणाले, राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने राज्यभरातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी वार्षिक परीक्षांमध्ये एक वाक्यता राहावी. वार्षिक परीक्षेनंतर शिक्षकांना पेपर तपासणी, संकलित मूल्यमापन नोंदवही पूर्ण करणे, पेंट परीक्षेचे गुण ऑनलाईन चेट बोटकर भरणे, निकाल पत्रकांना मंजुरी देणे यासारखी कामे करावी लागतात. तसेच फेब्रुवारी महिन्यात शिक्षकांना अध्यापनासाठी वेळ देण्याऐवजी त्यांना महिनाभर प्रशिक्षण देत आणि ऐन उन्हाळ्यात एप्रिल महिन्यात विद्यार्थी शिक्षकांना नियमित शिक्षकांसाठी आग्रह करणे. तसेच एप्रिलमध्ये मुलांची उपस्थिती राहण्यासाठी वार्षिक परीक्षांचे वेळापत्रक प्रसिद्ध केले आहे. एप्रिल अखेर हे परीक्षा सुरू सुरू राहणार असल्याने या वेळापत्रकावर पालक व शिक्षकांनी आक्षेप घेतला आहे. वार्षिक परीक्षेसोबतच संकलित मूल्यमापन दोन पेंट चाचणीचे आयोजन करण्याच्या सूचना आहेत. शिक्षण आयुक्तालयाच्या परिपत्रकातील वेळापत्रकाप्रमाणे परीक्षा पार पडल्यास शेवटचा पेपर पंचवीस एप्रिल रोजी आहे. त्यानंतर निकालापर्यंत फक्त चार ते पाच दिवसाचा कालावधी उपलब्ध आहे. जास्त विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळांमध्ये निकालाच्या कामासाठी खूप कमी कालावधी मिळत आहे. अशी परिस्थितीत एक मेला निकाल कसा जाहीर करणार असा प्रश्न शिक्षकांपुढे आहे. ऐन उन्हाळ्यात मुलांचे हाल होण्याची चिन्हे आहेत. पंधरा एप्रिल नंतरचा प्रचंड उकाडा, बाहेरगावी जाणारे पाल्य, ग्रामीण भागातील यात्रांचा हंगाम यामुळे विद्यार्थ्यांची उपस्थिती ठेवण्यासाठी शिक्षकांची धावाधाव होणार असून अनेक मुले उष्णतेमुळे आजारी पडण्याच्या भीतीने पालकांनी या अघोरी शिक्षकांवर संताप व्यक्त केला आहे.